नाशिकच्या पंचवटीतील काळाराम मंदिर परिसरामध्ये आक्षेपार्ह पत्रक वाटप करण्यात आलं होतं. याच पत्रकांवरून पंचवटी परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. परिसरातील दुकानं बंदही करण्यात आली होती. दरम्यान पोलिसांच्या आवाहनानंतर परिस्थिती सध्या नियंत्रणात आली आहे.
राजवाडा परिसरामध्ये काही आक्षेपार्ह पत्रकं वाट टाकण्यात आली होती. ठिकठिकाणी घरापुढे पायऱ्यांवर अशी पत्रकं सापडली होती. या पत्रकावर विशिष्ट समाजाचं अवमानकारक मजकूर वरती लिहिलेला होता, प्रिंट केलेला होता. त्यावरून Atrocity Act, I T Act तसेच इतर सेक्शन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगाने सायबर पोलीस पथक, क्राईम ब्रँच तसेच संपूर्ण नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने मिळून एकत्रित तपास करून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीला अटक केलेली आहे. मुख्य आरोपी ताब्यात आहे. अ, कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नये या प्रकारे आवाहन करण्यात येत आहे आणि मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
दुसऱ्या व्यक्तीशी वैमनस्य काढण्याकरता त्यांनी तशा प्रकारचं पत्रक की ज्याच्यामध्ये दलित समाजाला धमकी दिलेली आहे आणि निळे झेंडे लावू नका वगैरे अशा प्रकारचं जे काही मेन्शन केलेलं आहे, दुर्दैवाने ज्यांनी पत्रक काढलेलं आहे तोही अनुसूचित जाती प्रवर्गाचाच आहे आणि कुठल्या तरी वेगळ्या हेतूनं काढलेलं ते पत्रक आहे. पोलीस त्यामागे काय काय कारणं आहेत ती शोधून काढतायत. त्याच्याकडे चार मोबाईल, दोन लॅपटॉप मिळालेले आहेत. त्यामुळे अन्य कोणी या ठिकाणी त्याच्या पाठीशी आहे का, दंगल घडवून आणण्याकरता अशा प्रकारचं पत्रक त्यांनी काढलं आहे का? आत्ता प्राथमिक त्यांनी ज्याच्या नावाने पत्रक काढलं त्याच्याशी त्याचं वैमनस्य आहे आणि म्हणून त्याला बदनाम करण्याकरता ते पत्रक त्यांनी काढलेलं असं ॲपरंटली दिसत असलं तरी देखील जे काही त्यांच्याकडे सापडलेलं आहे त्याच्यातनं कुठेतरी त्याचा इरादा अजून वेगळा होता का याचीही तपासणी ही पोलीस करतायत.